चल सर्जा, चल राजा, बिगी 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 जायचं, चल चल चल.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, दरवर्षीप्रमाणे या वर्षीही कृषि विज्ञान केंद्र सगरोळी तर्फे कृषिवेद जागर कृषी समृद्धीचा 2025 या कृषी तंत्रज्ञान महोत्सवाचे आयोजन दिनांक 29, 30 आणि 31 जानेवारी 2025 रोजी करण्यात आले आहे. यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता AI तंत्रज्ञान आधारित ऊस शेती, इलेक्ट्रिक ट्रॅक्टर व नाविन्यपूर्ण अवजारे, पीक प्रदर्शनी, पर्यायी पिकांचे प्रात्यक्षिके, कृषी प्रदर्शनी, पीक परिसंवाद, महिला मेळावा, पशु प्रदर्शन व खाद्य महोत्सव अशा भरगच्च कार्यक्रमाचा समावेश करण्यात आला आहे. विविध लागवड तंत्रज्ञान, पिके व भाजीपाल्याचे नवीन वाण, शेती उपयोगी नवीन अवजारे, आधुनिक सिंचन पद्धती, सघन फळबाग लागवड, सेंद्रिय शेती प्रकल्प, चारा पिकांचे नवीन वाण पाहायला मिळणार आहे. याशिवाय देशी गो संवर्धन, शेळी पालन, कुक्कुटपालन, रेशीम उद्योग अशा शेतीपूरक व्यवसायाचे प्रकल्प तसेच हवामान अनुकूल पीक लागवड तंत्रज्ञान व ड्रोनद्वारे फवारणीचे प्रात्यक्षिके तसेच नवनवीन विषयांवरील कृषी तज्ज्ञांचे मार्गदर्शन व यशस्वी शेतकऱ्यांच्या यशोगाथा अशा विविध कार्यक्रमांचा लाभ शेतकरी बंधूंनी अवश्य घ्यावा ही विनंती. आपण येताय ना सगरोळीला?